बरोबर आहे.
बाप्पा पण तुम्हाला मानलं, पहिला पुढारी पाण्यात आलाय तिथून, नाही तर सगळे येले तर गाडीत बसून चालले. हा मानलं तुम्हाला काय काम, आमचं फिटला पुरा आणि तुमचे बुती एजंट झालं, पांगर फिटला आमचा, सगळे येले तुमच्या गाडीत बसले तर पुढे चालली. लीड बिले बाप्पा तुम्हाला भरपूर.
आता ते काय माझ्याकडे आकडे देत नाही रे सगळे.
कायमच राहणार आहे बाप्पा. बाप्पा हे सगळे पाणी कडबा हे ते सगळे गेले.
मी मागले अरे थोडं बाजूला येऊ द्या, बघू द्या ना, मागवा ना.
मागवा बघू द्या ना.
इकडे
आता तिकडे नको.
एक एक जण बोला.
बाप्पा सर बोला. गोदावरीचं पात्र हे पलीकडच्या साईडला आहे, अलीकडचं गावाचं हे टोक आहे समजा, पलीकडच्या साईडला गोदावरीचं पात्र आहे. पण इकडचे पूर्ण पाणी जे पूर्ण शेतामध्ये गेले.
2 किलोमीटर
दुसरं टोक आहे गावाचं. हे पलीकड तुम्ही जिथून आलात ते सुद्धा गावाचं दुसरं टोक आहे. चाटे म्हणून कृषी अधिकारी इथं, त्यांच्याकडे आम्ही गेलो त्या दिवशी, तर त्यांनी सांगितलं किंवा खरडून गेलेला कसं लावावं लागतं, तर ते म्हणले 5 ते 7 फूट जर खरडून जर जमीन गेली असतील तर लावता येते.
नाही नाही नाही, ते उजेड केलता आपल्यामुळेच केलता. राहू दे, बंद कर दादा, उजेड केलता फक्त, उजेड आहे, फोकस चालू राहू दे, बंद कर.
बंद कर.
जर समजा
एक मिनिट, चाटे नंबर आहे नंबर.
नाही नाही, काय नाही, झालं झालं त्या दिवशी केलं ना आपण.
हा तर द्या नंबर आहे. हा द्या, द्या लगेच द्या.
विषय आपल्याकडे 2-4 आहेत, ते सगळे समजून. पहिला विषय असा आहे की आपल्या गोदावरीत पाणी आलेलं आहे, हा विषय वेगळा. त्याच्यानंतर दुसरा विषय वेगळा असा आहे की आपल्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, बीड जिल्ह्यातल्या सर्व झाली, त्याच्या तुमच्या झाली. त्याच्यामुळे जेवढे शेतकरी आहेत, जेवढे टोटल त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करायची आता गरज नाही, कारण अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामुळे अतिवृष्टीमुळे जेवढे पिकं आहेत, तुमचा ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, काय असेल, याची सर्वांची तुम्हाला सरसकट मदत मिळणार. एक मुद्दा. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की आता खाली जायकवाडीचं पाणी सोडल्यामुळे आपले जे बाधित झालेत, घरं झालेत, हा विषय वेगळा. शेती जी झाली, पिकाचं नुकसान हा पार्ट वेगळा, आणि जे शेतीचं नुकसान झालंय, आता हे पाणी इथे, हे आता तुम्हाला इथे गोटे आले असतील, दगड आले असतील, तुम्हाला वाळू आले असतील, हे शेत वाटोळच झाले. ते शेतासाठी आपल्याला या जे जे पाणी त्याच्यासाठी आपल्याला पंचनामे करून वेगळी मदत द्यायची जबाबदारी माझी आहे. नाही दिलं तर मी जबाबदार. पाळून करू आम्ही तहसीलदार, कलेक्टर यांना सगळं. आता ह्याच्यात 2-2 किलोमीटर अलीकडे आले, तुमच्या घरी येऊन द्यायचं नाही, माझ्या घरी येऊन. तुम्ही जर 6 फूट म्हणलात मग काय करायचं? 1 फूट सुद्धा नाही तुमच्या आता जे तुम्ही आता काही झालं तर मी तुम्हाला काय सांगितलं, मी जबाबदार.
मी ह्यांचाच बोललोय.
त्यांनी नाही केलं तर मी कुणाकडून कसं करायचं करू
आणि बाप्पा माझ्या हातात सही करायचं नाही, माझा असिस्टंट करणार आहे.
मला माहित नाही.
हे काहीतरी उग दुसरीकडे.
नाही आता काय तर नको, शेतकऱ्यांचं सगळ्यांचं नुकसान.
काहीतरी नाही, तुम्ही हसायला नाही, हसायचा विषय नाही. हे मुद्दा कोणता आहे?
नाही नाही,
तुम्ही डायरेक्ट हसायले. हा मुद्दा कोणता आहे बाप्पा?
माझा चेहरा पसंत नाही का तुम्हाला?
कोण म्हणाले पसंत नाही? तुम्ही हसायला डायरेक्ट, हसायला तुम्ही डायरेक्ट.
मी तुम्हाला वैयक्तिक बोलतो.
हा
ऐका, शांततेत घ्या.
नाही बाप्पा,
लोकांचं वाटोळं झालंय. शांततेत घ्या.
नाही नाही बाप्पा,
काही बोलायचं नाही.
एवढा अधिकार.
आपण अधिकारी असेल, आपण ऐका, समान तुम्ही करा.
हा.
आपण अधिकारी म्हणल्यानंतर मला किती लोक बोलतायत बघा, मी खासदार आहे तरी मला ऐका, माझ्या सगळ्या माता भगिनी मला सुद्धा अहो यांचं वाटोळं झालंय.
मी
आपण अधिकारी आहेत, आपण पदाधिकारी आहे, सगळे आपण ऐकून घेतलं पाहिजे. आज ह्यांच्या घराने पाणी, तुमचं घर इथं असतं, तुमचा चेहरा पसंत नसायला का तुमचं, तुम्ही माणूस म्हणून काम करायला आपले, आपण कुठून आणायचे माणसं, तुम्ही सगळ्यांनी करायचंय. ठीक आहे, त्यांच्या बोलण्याचा अर्थ वेगळा घेऊ नका, तुम्ही वेगळा नका. माझी विनंती आपल्याला अशी आहे की लोकांचं जे करा. आणि आपले तलाठी साहेबाला पण बोललोय मी, तहसीलदार साहेबाला बोलतो, सगळ्यांना बोलू, आपण सगळेजण मिळून करूयात. आणि मी यांना शब्दही तसा दिलाय, तुम्ही काळजी करू नका. चाटे साहेब काम चाटे साहेब सुद्धा काम उभार द्या, उभार उभार
तुमचा शब्द आम्ही पाळतो बस. अजून.
जाऊ द्या साईडला द्यायला.
उभार द्यावा त्यांना.
नाही नाही अतुल भाई.